नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, जेणेकरून जे काही आम्ही महत्त्वाचे अपडेट वगैरे ग्रुपवरती टाकू तर त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यामध्ये जाऊन जॉईन करा, जेणेकरून महत्त्वाच्या इम्पॉर्टंट ज्या नोटीस असतील तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया की हे बघा, आता मला 4 तारखेपासून परीक्षा झाली. 4 तारखेला मी 4 तारखेला जेव्हा सेंटरवर गेलो होतो, नाशिकच्या सेंटरवर, तिथं सुद्धा बरेच पालक मला भेटले आणि सर्वांचा एकच विषय होता. जसं 4 तारखेला असेल, 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला आणि 8 तारखेला, 4 दिवसापासून 99% विद्यार्थ्यांचं एकच मत आहे की सर, आमचा स्कोअर मागच्या वर्षी हा 500 प्लस होता, 600 प्लस होता, या वर्षी आमचा 300 आलेला नाही, 200 आहे, 250 किंवा 400 आहे. ओके, आणि आम्ही काय करायला पाहिजे, जास्तीत जास्त रिपीट करायला पाहिजे का ॲडमिशन घ्यायला पाहिजे, तुमचं काय सजेशन असेल? तर यावरती मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सुद्धा सांगितलं, सर यावरती एक व्हिडिओ तुम्ही तयार करा. ओके, तर आता प्रत्येकाला एकच माझं सांगणं असेल की हा रिपीट कोणी करायला पाहिजे, ज्यांनी खरंच एक वेळेस एक्झाम दिलेली आहे, स्कोर सुद्धा एकदम 400 ते 450 प्लस स्कोर येतोय फर्स्ट अटेम्प्टमध्ये. ओके, आणि त्याला एक वेळेस चान्स घ्यायचा आहे, त्याचं स्वप्न हे MBBS असेल, कारण 400 वर हे MBBS मिळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी एक वेळेस रिपीट करू शकता, बरोबर आहे. आता काही विद्यार्थी काय करतात, 2 वेळेस सुद्धा रिपीट करतायत, त्याला 300 मार्क्स पडतात, 350 मार्क्स पडतात, तो 400 प्लस सुद्धा जात नाही. जर तो 300 400 प्लस जरी जात नसेल तर रिपीट करून काही फायदा होणार आहे का? काहीही फायदा होणार नाही, तुमचं इयर हे वेस्ट जाणार आहे, कारण की दिवसेंदिवस कॉम्पिटिशन हे वाढणार आहे आणि ही एक्झाम जी आहे ही टफ होणार आहे. कारण की मागच्या वर्षी पेपर फुटी झाला होता, प्रत्येकच विद्यार्थ्यांना आणि पालकांना हे माहिती आहे, बरोबर आहे. जर पेपर फुटी झाला होता म्हणून यावर्षी 2025 ला ची एक्झाम जी आहे एकदम टफ घेतली. टफ म्हणजे जे काही फिजिक्सचे क्वेश्चन होते, जसं केमिस्ट्री असेल, जसं बायो असेल, हे टफ आहे. म्हणजे जे काही तुम्ही क्वेश्चन जर रीड केले असतील, जो काही तुमचा सिलेबसमध्ये जो काही क्लासेस असतील त्या क्लासेसला तुम्ही जो काही अँसर की असेल, जो क्वेश्चन वाईज क्वेश्चन बुकलेट तुम्ही रीड केले असतील, त्यामधले सुद्धा बरेच क्वेश्चन नव्हते. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन तिथं तयार केले क्वेश्चन होते आणि स्वतः सोल्युशन तुम्हाला तयार करून सोल्युशन काढूनच तुम्हाला त्याचा अँसर तयार करावा लागत होते, असे क्वेश्चन होते. यामध्ये जे विद्यार्थ्यांनी समजा त्याचा स्टार्ट टू एंड सर्व एकदम स्टडी झालेला असेल, NCERT wise झालेला असेल, अशा विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की घेतलाय चांगले तर चांगले जे हे आहेत क्वेश्चन आहेत हे एक सॉल्व्ह केलेले आहेत. पण ज्या विद्यार्थ्यांना हे क्वेश्चनच जमत नव्हते, पण त्यांना कन्फ्युजन होतं, मग अशा विद्यार्थ्यांचं काय? तर अशा विद्यार्थ्यांनी काय केलंय की ते मायनसमध्ये गेले. कारण फॉर एक्झाम्पल बी आणि सीचं जर आपल्याला कन्फ्युजन असेल, आपण डी सर्कल केलं तर तो अँसर जर सी असेल तर ते अँसर रॉंग असेल, मग तो मायनसमध्ये जाणार, बरोबर आहे. तर अशा विद्यार्थ्यांकडून काही चुका झालेल्या आहेत. तर माझं प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच म्हणणं असेल की तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट दिली आहे, तुम्हाला जर 400च्या आसपास मार्क्स येत असतील तर तुम्ही रिपीट करा, आणि तर 200 आणि 250 मार्क्स येतात तुम्ही रिपीट करू नका, काहीही फायदा होणार नाही, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी 600 प्लस 650 प्लस मार्क्स होते, ज्या विद्यार्थ्यांना माझ्याकडे शेवटी एक विद्यार्थिनी सुद्धा आलेली होती एक लास्ट मोमेंटला, जेव्हा नवीन MBBS चे कॉलेज ऍड झाले होते गव्हर्नमेंट, तर त्या मुलीला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळत होतं, पण तिचं ड्रीम होतं की सर मला एम्सलाच ऍडमिशन घ्यायचं आहे, एम्स जसं नागपूर असेल किंवा भोपाळ असेल, या एम्सला मला ऍडमिशन घ्यायचं आहे, मला यावर्षी एवढा स्कोर आलाय तर पुढच्या वर्षी मी एकदम म्हणजे 20 ते 25 मार्कांनी तरी सर इन्क्रीज होणार आणि मला हे एम्स कॉलेज मिळेल, बरोबर आहे. तर तेव्हा तिने घेतलेलं नाही, तर ती मुलगी आता कालच माझ्याकडे येऊन गेली, त्या मुलीला 418 मार्क्स आलेले. किती? 418, म्हणजे एक फरक पडला तुम्ही 600 प्लस मार्क्स असणाऱ्या मुलीला 418 आलेले, तर तिला काय वाटत असेल, कोणत्या परिस्थितीत असेल ती? कारण की तिला MBBS government जर तिला 2024ला मिळत होता, 2025ला तिला एक MBBS semi government सुद्धा मिळणार नाही, म्हणजे काय अवस्था असेल अशा विद्यार्थ्यांची. तर प्रत्येकाने जाणून घ्यायला पाहिजे की प्रत्येकच वेळेस तुम्ही रिपीट कराल ठीक आहे, असं म्हणणं माझं नसेल की तुमचं हे जे काय आहे ते स्कोर वाढत नसेल, हा स्कोर वाढेल असं हे नाहीये, पण प्रत्येक वेळेस कॉम्पिटिशन असेल तेवढा टफ सिलेबस असतो आणि तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स सुद्धा तेवढा पाहिजे की हा आपण रिपीट केल्यानंतर आपण इन्क्रीजच होणार. 90% विद्यार्थी इन्क्रीज होतात सुद्धा आणि काही पर्सेंट विद्यार्थी हे डिक्रीज सुद्धा होतात, म्हणजे त्यांचा जो काही आहे तो स्कोर लो सुद्धा होता. तर हे एकदा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हा माझं असं सांगणं असेल प्रत्येकांना, तुम्हाला रिपीट करायचं ना तर रिपीट करा, बरोबर आहे, पण रजिस्ट्रेशन मध्ये पार्टिसिपेट व्हा, काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट व्हा. बरेच विद्यार्थी काय चुका करतात, जे काही CET रजिस्ट्रेशन असेल महाराष्ट्रामध्ये तिथे तुम्ही पार्टिसिपेटच होत नाही, बरोबर आहे. मग पार्टिसिपेट जर होत नसेल आणि नंतर जाऊन जर स्कोअर तुमचा कमी झाला, म्हणजे सॉरी जर तुमचा जो क्वालिफाय क्रायटेरिया असेल किंवा जो काही तुमचा कट ऑफ असेल हा कमी आला, तर मग तेव्हा विद्यार्थ्यांना एकदम दुःख होतं, कारण आपण जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपल्याला सीट अलॉट झाली असती, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना माझं प्रत्येकाला एकच सांगणं असेल, बरोबर आहे, की जर तुम्हाला रिपीट करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हा, ऍटलिस्ट तुम्ही रजिस्ट्रेशन तरी करून ठेवा, जेणेकरून कट ऑफ जर शेवटी कमी झाला तर तुम्हाला ऍडमिशन मिळेल. आता बरेच विद्यार्थी काय लगेच आता क्लासेस जॉईन करतात, कुठलाच विचार न करता, कुठल्याच व्यक्तीचं गायडन्स न घेता डायरेक्ट रिपीटला जातात आणि तिथे नंतर चांगला जरी थोडाफार स्कोअर असेल तरी सुद्धा निर्णय रिपीटचा घेतात. पण तसं करू नका, काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हा, जेणेकरून काय होईल, जर कट ऑफ कमी झाला तर तुमचं ऍडमिशन हे 100% होईल. ओके, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं असेल की 450 मार्क्स आले, 500 मार्क्स आले. आता काही बऱ्याच लोकांचा गैरसमज असा आहे की सर मागच्या वर्षी 600 असून आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला सीट मिळाली नाही, 580 590 असून आम्हाला सेमी गव्हर्नमेंटला सीट मिळाली नाही MBBS साठी, तर आता काय मिळणार आहे?
तर आता घाबरून जाऊ नका. 100 ते 120 मार्कांनी, माझा हा मी परत परत तो शब्द सांगतोय, 100 ते 120 मार्कांनी हा कट ऑफ कमी होईल. आणि तुम्हाला आता कमी जरी स्कोअर पडला असेल तर घाबरून काही न जाता तुम्हाला शीट ही MBBS ची तुमच्या स्कोअरनुसार गव्हर्नमेंट मिळेल आणि सेमी गव्हर्नमेंट सुद्धा मिळेल. तुम्ही रिपीटची काहीही घाई करू नका. ओके, ॲटलिस्ट जरी रिपीट करायचं असेल तर मी जसं आता 2 मिनिटापूर्वी सांगितलंय की ॲटलिस्ट तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, तर रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्ही त्यात पार्टिसिपेट जरी झालात तरी तुम्हाला ॲडमिशन होणं हे इझी जाईल. आणि जी काही डॉक्युमेंटची पूर्तता आहे ती डॉक्युमेंट सुद्धा रेडी ठेवा. हे माझं आता मागच्या वर्षी बरेच विद्यार्थ्यांना जसं मी सांगितलं पार्टिसिपेट तर झाले पण त्यांचे डॉक्युमेंटच रेडी नव्हते. मागच्या वर्षी कट ऑफ सुद्धा कमी आला, मागच्या वेळेस BMS ला असेल प्लस MBBS ला असेल पण त्यांचं ॲडमिशन झालं नाही. अशी चुकी करू नका. जसं आपण ॲडमिशनला जाणार आहोत, जशी काही पूर्व जी काही तयारी आहे डॉक्युमेंटची असेल, सर्व गोष्टीची असेल, फोटो असतील किंवा तुमचे जे काही तुम्ही नियोजन केलं असेल त्या सर्व नियोजन वाईजच करा, जेणेकरून काय होईल की मी जसं सांगितलंय कट ऑफ कमी झाला तर ॲडमिशन होईल. तर आता जसं मी सांगितलंय की कोणी विद्यार्थ्यांनी रिपीट करायला पाहिजे आणि कोणी रिपीट नाही करायला पाहिजे अशांनी सांगायला पाहिजे. आता एक मुलगी माझ्याकडे सकाळी एक मुलगी आली जिला 130च मार्क्स होते, पण तरी सुद्धा तिला रिपीट करायचं होतं. पण अशा गोष्टी करू नका. जर जो व्यक्ती जस्ट क्वालिफाय होतो तर तो MBBSचं जरी स्वप्न बघितलं, हा ठीक आहे, स्वप्न बघायलाच पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण एवढं म्हणजे जी गोष्टी पॉसिबलच होणार नाही त्याच्यात तुमचं इयर लॉस करू नका. लॉस इयर जरी झाला तरी तुमचा पुढे जाऊन फायदा होणार नाही. आता जर तुमचं ॲडमिशन झालं तर तुमचं तेवढंच पुढं जो इयर आहे ते पुढच्या वर्षी तुम्ही सेकंड इयरला जाणार आहात, एवढंही लक्षात घ्यायला पाहिजे. मी आता परत तुम्हाला रिपीट करतो आणि आधी तुम्हाला रिपीट केलंय की ज्या विद्यार्थ्यांना 400 प्लस मार्क्स येत असतील अशाच विद्यार्थ्यांना रिपीट करायला पाहिजे. ते सुद्धा फर्स्ट अटेम्प्ट दिली असेल, एक चान्स घ्यायचा असेल तर घेऊ शकता, अन्यथा तोही नाही घेतला तरी सुद्धा चालेल. ॲटलिस्ट पार्टिसिपेट व्हा आणि ॲडमिशन कसं होईल त्यावर पद्धतीने करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून जी काही मी महत्त्वाची यामध्ये अपडेट असेल, जे काही महत्त्वाच्या तुम्हाला काही गाईडलाईन सांगितले आहेत, जे काही महत्त्वाचं सांगितले हे त्यांच्यापर्यंतही पोहोचेल आणि त्यांनाही याचा लाभ होईल. आणि आतापर्यंत सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी महत्त्वाची अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि जर तुम्हाला खरंच आमच्या थ्रू ॲडमिशन घ्यायचं असेल, पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, जेणेकरून तुमचं स्कॉलरशिपच्या बेसवर कसं ॲडमिशन होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये कसं ॲडमिशन होईल चांगल्या कॉलेजला, कमी जरी स्कोअर असेल, तुम्ही जस्ट क्वालिफाय असाल, 100 105 जरी मार्क्स असतील, SC ST OBC असेल, कमीत कमी ओपनला 110 112 मार्क्स असतील तर टेंटेटिव्हली तेवढा कट ऑफ येऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा, जेणेकरून काय होईल आपण त्यावर कसं मार्गदर्शन करता येईल आणि तुमचं ॲडमिशन कसं मार्ग लावता येईल. आता बरेच विद्यार्थी आणि पालक हे घाबरून गेलेले, कमी मार्क्स आहेत, क्वालिफाय क्रायटेरिया किती येतो, आमचं ॲडमिशन होईल का नाही, तर अशी तुम्ही चुकी करू नका. एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा. खालील डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, सर्व त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, आमच्या स्टाफशी संपर्क करा आणि ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा, जेणेकरून आम्ही कमी जरी स्कोअर असेल तर तुमचं ॲडमिशन कशा पद्धतीने होईल यावर आम्ही लक्ष देऊ. आपण भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.